हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान स्पेशल असा कांदा झुणका. तर कांद्याचा मी जास्तीत जास्त वापर करणार आहे आणि स्पेशल कांदा झुणका बनवणार आहे मी. तर आता इथे कढईमध्ये तेल टाकून घेतले बघा. तर तेल छान गरम होऊ देणार आहे आणि मोठे मोठे दोन कांदे टाकणार आहे मी, कारण आपला स्पेशल कांदा झुणका आहे, त्यामुळे मी दोन मोठे मोठे कांदे कापून घेतलेत बघा. छान कडकडीत तेल होऊ दिले मी, म्हणजे जेणेकरून आपले जे कांदे आहेत ते छान व्यवस्थित भाजले पाहिजे. तर आता कांदा हा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर मैत्रिणींनो, ही जी पद्धत आहे माझी, मी जे कांदा हा झुणका बनवत आहे तर ती खेड्यापाड्यामध्ये अजूनसुद्धा बनवतात जास्तीत जास्त, कारण कुठं गावाला वगैरे कुठं जायचं प्रवासामध्ये तर असा झुणका घेऊन जातात आणि असा झुणका आणि ज्वारीची भाकर किंवा चपाती तर खूप टेस्टी लागतो. तर नक्की मैत्रिणींनो माझी रेसिपी बघा, तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी लागते म्हणून. तर बघा आता मी कढीपत्तासुद्धा टाकत आहे आणि कढीपत्ता भरपूर टाकायचा जेणेकरून खूप छान टेस्ट येते. तर आता मी जिरं, मोहरी, कांदा आणि कढीपत्ता छान भाजून घेत आहे. जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत कांदा पूर्ण तसाच भाजू द्यायचा कढईमध्ये आणि फुल स्पीडवर भाजला तरी टेन्शन नाही, कारण आपल्याला भाजलेलाच कांदा पाहिजे इथे. थोडासा जरी कच्चा असला तर तो गोडसर लागतो, त्यामुळे छान भाजू द्यायचा. तर बघा आता थोडा थोडा लालसर होत आहे. आता मी इथे टाकलेले थोडंसं लाल तिखट, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघा बघूनच किती छान असं तोंडाला पाणी सुटत आहे. तर कोथिंबीर टाकून घेतली आणि नंतर लगेच मीठ टाकून घेतलं की जेणेकरून जो आपला कांदा आहे तो एकदम छान होईल. कांदा म्हणून नमक शेवटी टाकायचं, म्हणजे मीठ शेवटी टाकायचं आहे. मिठाने कांदा नरम होतो, त्यामुळे मीठ शेवटी टाकायचं.
तर बघा आता इथे छान सर्व भाजून घेतलं मी. आणि बघा बेसन मी काय हाताने वगैरे नाही टाकत, प्लेट म्हणजे छोटी वाटी आहे, वाटीनेच टाकून घेते मी. तरीसुद्धा गाठी नाही, काहीच नाही, काहीच नाही. बघा किती छान होत आहे. तर कारण ही सगळी आपली फिरवण्याची मेहनत असते. आपण जेवढं छान फिरवू तेवढी त्याच्यात एकसुद्धा गाठ तयार होणार नाही. तर आता मी इथे 1 ते 1.5 वाटी बेसन टाकून घेतलेलं आहे, कारण आपण हे बेसन एकदम मोकळं करायचं आहे, आपल्याला सुकं करायचं आहे, त्यामुळे इथे बेसन जास्त लागते आणि पाण्याचा वापर कमी असतो ह्या कांदा जो झुणका आहे याच्यामध्ये. तर याला आमच्या इकडे विदर्भामध्ये मोकळं बेसनसुद्धा म्हणतात. कोणी मोकळं बेसन म्हणते, कोणी कांदा झुणका म्हणते. तर खेड्यापाड्यामध्ये म्हणतात याला मोकळं बेसन आणि बाहेर असं सिटीमध्ये वगैरे झुणकाच म्हणतात याला. तर स्पेशल कांदा झुणका आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो नक्की सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते असा झुणका. तर बघा मी इथे पाणी एकदम टाकून घेत नाही, तर थोडं थोडं पाणी टाकून घेते की जेणेकरून म्हणजे आपलं हे जे बेसन पीठ आहे त्याच्यामध्ये टाकलेलं ते शिजलं पाहिजे. आणि कांद्यातसुद्धा पाणी असतं, तर थोडंसं पाणी एकदम कमीच टाकायचं, म्हणजे फक्त ओलावा. आणि तेल तर असतंच त्याच्यामध्ये भरपूर. तर आपल्याला जसं लागलं तसं पाणी टाकून घ्यायचं. एकदम पाणी टाकलं तर पूर्ण हे होईल, चिखल होईल त्याचा. त्यामुळे आपल्याला जसं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघा दिसते की नाही, आपण जो उपमा बनवतो रव्याचा सेम त्याच्यासारखाच दिसत आहे, पण हे बेसन आहे, म्हणजे कांदा स्पेशल झुणका आहे हा, हा उपमा नाही आहे. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा, खूप छान लागतो, म्हणजे खूप टेस्टी लागतो. सोबत पातळ भाजी आणि तोंडी लावायला सुद्धा आपण हे करू शकतो. वरण भात चपाती असेल तर आपण हे तोंडी लावायला सुद्धा बनवू शकतो असं झुणका. तर बघा खूप छान असं, आणि थोडं पाण्याचा शिपकावामुळे त्याला आणि एक तर वाफ पण असते त्याच्यामुळे खूप छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि बघा किती छान असा आपला झुणका इथे तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.